समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर चला, स्वामींचं नामस्मरण करूया.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तेजस पवार, श्री स्वामी समर्थ. कसा आहेस दादा?
समर्थ.
जेवलास का?
श्री स्वामी
आम्ही सातारकर ताई समर्थ. कशा आहात ताई? श्री स्वामी समर्थ. आणि जेवल्या का ताई?
स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ.
नेहाताई, श्री स्वामी समर्थ. नेहाताई, कशा आहात? जेवल्या का?
श्री स्वामी समर्थ.
मी मस्त. आम्ही सातारकर ताई एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
श्री स्वामी समर्थ.
तेजस दादा, जेवलास का?
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मी पण एकदम मस्त.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
समर्थला ताई ऍक्च्युली ताप आलाय, भरपूर ताप आलाय म्हणायला गेलं तर.
स्वामी समर्थ.
102 ताप दुपारी होता. काय होतं, पारायण करायचं ठरवलं की काही नाही तर काय असेल, अडचणी येतात. जसं आता
स्वामी समर्थ.
6 तारखेला स्वामींची पुण्यतिथी, त्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण करायचं असं विचार आणि त्या निमित्ताने माझं शेड्यूल तयार व्हायला सुरुवात करते मी. असं करायचं, तसं करायचं, तसं करायचं. आणि मग त्याच्यामध्ये गॅप कोण आणतो? तर माझा समर्थ आणतो, नाही तर त्याचे पप्पा कोण आजारी पडतात. तर आता समर्थ आजारी पडला, आज 102 ताप. आत्ताच ह्या टॅबलेट सगळ्या आणल्या, सॉरी औषधं आणली. म्हटलं असो, स्वामी महाराज अडचणी देत राहतील, त्यातून बाहेर कसं निघायचं ते आपल्यावरती आहे. टाइम आहे अजून तरी भरपूर, तोपर्यंत होईल रिकवर. मी पण माझ्या 100% देणार आहे, जेणेकरून तो लवकर रिकवर व्हावा.
समर्थ.
श्री
वैशाली पाटील ताई, श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई, जेवल्या का?
समर्थ, श्री स्वामी
हो, तेच चाललंय ताई. ऍक्च्युली काय होतंय, क्लायमेटमुळे बोलतायत डॉक्टर, म्हणजे कालच दुपारी घेऊन गेलो तरीही बरं वाटत नाहीये. आज दुपारी ते 102 ताप आलं. तर डॉक्टरला आता मगाशीच घेऊन गेले तर ते बोलतायत नाही, टेन्शन घेऊ नका, ज्या आहे तो कोर्स 6 दिवस कंप्लीट करा, त्याच्यानंतरच दाखवायला या, चढ उतार होत राहणार, सारखं वाऱ्यातून घेऊन नका येऊ. मग म्हटलं ओके, जाऊ द्या, त्यांच्या त्यांच्या विचारांप्रमाणे त्यांच्या पद्धतीनुसार चालू आहे, म्हटलं असं. पण
श्री स्वामी
गेल्यासारखं प्रॉफिट एक झाला की त्यांनी एक असं जास्त ताप आला तर एक वेगळं औषध लिहून दिलं. असं रात्रीचा वेळ सांगता येत नाही, दिवसामध्ये आपण कधीही पडू शकतो. अख्खी रात्र काढायची म्हटल्यानंतर एक्स्ट्रा असं औषध पाहिजेच होतं, जेणेकरून 102 103 ताप आला तर औषध पाहिजे होतं, कारण की 102 101 हा ताप आला का मुलांना आकडी येण्याची शक्यता असते 5 वर्ष होईसपर्यंत. म्हणून म्हटलं नाही, जाऊनच यावं. आणि thank you आम्ही सातारकर ताई. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
समर्थ, श्री स्वामी
काजल ताई, श्री स्वामी समर्थ. काजल ताई, जेवल्या का?
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
1111 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो तेजस दादा, नक्कीच काळजी घेते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
आम्ही सतर्क ताई, कसं होतं माहितीये का, आपण पारायण घेतली ना करायला की हे आपले बोलतात ना, आपल्या ज्या नेगेटिव्हिटी असतात ना ज्या सगळ्या, आणि जे आपले पाप असतात ते समोरासमोर येऊन आपले उभे राहतात आणि स्वामी परीक्षा घेतात की आता तू काय करणार, करणार की सोडणार. तर त्या परीक्षेत उतरायचं कसं ते आपल्यावरती आहे. तशा प्रकारे मी काय हार मानणार नाही, मी ठरवलंय. 2 दिवस आहेत अजून माझ्याकडे एक्स्ट्रा. 30 तारखेपासून सेवा सुरू होते. 29 तारखेला सोमवारी आपल्याला एक दिवस आधीची सेवा सुरुवात करायची मठात जाऊन वगैरे वगैरे. तरी मी म्हटलं संडे पर्यंत कसंही करून त्याला रिकवर करायचंय. म्हणून आता पण आईने त्याला आहे भरपूर ताप आहे, औषधं पाजले, पुसून घेतलं थंड पाण्याने मस्तपैकी. आई बाहेर घेऊन गेल्यात, बॉल आणि बॅट दिले त्याला, म्हणजे जरा तो थकला ना, जरा घाम वगैरे आला का तो थोडा रिकवर होईल म्हणून. आता गेलाय बाहेर, बघू. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. Thank you आम्ही सातारकर ताई. धनश्री ताई, श्री स्वामी समर्थ. धनश्री ताई, कशा आहात, जेवल्या का? स्वामिनी बाळा, श्री स्वामी समर्थ. वैशाली पाटील ताई, श्री स्वामी समर्थ. हो झालं वैशाली ताई, जेवण झालं.
स्वामी समर्थ.
श्री
धनश्री ताई, स्पेशल काय आता 30 तारखेची सेवा काय करणार आहात?
समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हो, बरोबर बोलले आम्ही सातारकर. 3 दिवस म्हणूनच आपल्याला 6 दिवसाचा त्यांनी कोर्स दिलाय आणि म्हटलेत की तुम्ही कोर्स कंप्लीट करा, तुम्ही डायरेक्टली बाळाला सारखं घेऊन येऊ नका.
श्री स्वामी समर्थ.
चालेल. तुमच्या पद्धतीने चालू द्या.
समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बघू आता कसं होतंय. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
धनश्रीताई, मी मस्त. समर्थ फक्त तुमचा घरी आहे. थोडासा थोडासा म्हणजे 102 ताप आहे. दुपारी 102 होता, आता थोडा कमी झालाय. मगाशी होता 101 होता. बघू आता अख्खी रात्र काढायची, होईल तोपर्यंत रिकवर. सॉरी, एक कॉल आलेला. योगिता ताई, श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई, जेवल्या का? तर धनश्री ताई, आपला टॉपिक राहिला तर थोडा आहे. आता बघू, औषध घेऊन आले जस्ट पुन्हा एकदा. काल दुपारी घेऊन गेलेली. रात्री तरी रात्री 3-4 वाजता भरपूर ताप आलेला, तरी पुसून घेतेय सारखं सारखं, मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवतीये. पण काही मला कळलं नाही अचानक काय एवढा येतोय. एवढा दिवस मस्त होता, मुंबई फिरून आला, गाव सगळं चाललंय, इकडे तिकडे फिरणं चाललंय, सगळं व्यवस्थित. अचानकच एवढं माहितीये की स्वामी परीक्षा घेतात, एवढंच म्हणेन मी तर, बाकी काही नाही. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. समर्थ ताई. शारदाताई, श्री स्वामी समर्थ. कशा शारदाताई, जेवल्या का शारदाताई तुम्ही?
श्री स्वामी
धनश्री ताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. प्रितेश चव्हाण, श्री स्वामी समर्थ. जेवलास का प्रितेश?
समर्थ.
अरुण दादा, श्री स्वामी समर्थ. अरुण दादा, जेवले का?
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
हो तेजस दादा, माहितीये सगळं ठीक होण्यासाठीच असतं, फक्त पॉझिटिव्ह घ्यायचंय. थोडं डगमगायला होतं. कसं असतं, मला काय म्हणजे माझी तब्येत ठीक नसेल तर काय ते मॅनेज करता येतं, पण समर्थाला थोडंसं हे झालं ना, थोडंसं डिस्पॉइंट वगैरे असं बोलतात, तशा प्रकारे थोडंसं होतं, नर्वसपणा येतो आपल्यामध्येच की काय आता स्वामी आता किती घेणार, घ्यायची होती तर मग माझी परीक्षा घ्यायची, त्याला का बिचारायला हे होतंय. पण असो, परीक्षा परीक्षा असते, ती कुठल्याही पद्धतीने घेतल्या जाते असंच मी तर समजेल. कारण की अचानक ताप येणं म्हणजे काहीच गोष्ट नाही. तरी पण स्वामींना माहिती असेल ते सगळं.
श्री स्वामी समर्थ.
अरुण दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
धनश्रीताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामिनी बाला, श्री स्वामी समर्थ. पूजाताई, श्री स्वामी समर्थ. पूजाताई, जेवल्या का?
श्री
अरुण दादा, पुन्हा श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ.
अरुण दादा, जेवले का?
श्री स्वामी
I think तुम्ही केलं आम्ही सातारकर ताई, तुम्ही बोलले ना, तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार होते की केले, असं काहीतरी तुम्ही म्हंटले मला. मला एकदम परफेक्ट माहिती नाही, पण तुम्ही मला म्हटलेलं.
समर्थ. श्री स्वामी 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 समर्थ. श्री
स्वामी समर्थ. 30 तारखेपासून तरी सेवा सुरू होते तसं म्हणायला गेलं तर आपली.
श्री स्वामी समर्थ.
30 ते 6 तारखेपर्यंत, म्हणजे 6 मे पर्यंत आपली सेवा आहे, कारण 6 मेला आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे.
समर्थ.
अरुण दादा, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री
शारदाताई, सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अपर्णाताई, श्री स्वामी समर्थ. जेवला का अपर्णाताई?
श्री स्वामी समर्थ.
सुवर्णाताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि सुवर्णाताई, जेवल्या का?
श्री स्वामी समर्थ. श्री
मग करा की ताई, मी ऍक्च्युली पूर्ण अपडेट देणार आहे, पूर्ण पूर्ण आपल्या गुरुचरित्राच्या पारायणाचं पूर्ण अपडेट देणार आहे. म्हणजे बघा, माझं असंच असतं, मी तुम्हाला दर टायमाला सांगितलं की काही करायचं म्हटलं ना की काही नाही तर काही असे प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि प्रॉब्लेम क्रिएट होणारच की, आपली लाईफच तशी म्हणायला गेलं तर सगळ्यांच्या लाईफमध्ये असं, माझ्या एकटीच्या नाहीच मी म्हणेन. कारण की आपण कुठलं चांगलं काम करायला गेलो की आपले जे काय बोलतात, वाईट ज्या सगळ्या शक्ती असतात त्या आपल्या समोर उभ्या राहतात आणि आपल्याकडून पुण्य कमवून देत नाही. तर तशा प्रकारे पण नाही, हार मानायची नाही आपल्याला. गुरुचरित्र पारायण करायचे, पाचवा वेद मानला जातो तो, आणि करायचंय. तर जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन
स्वामी समर्थ.
आणि त्यात मी ज्या वेगवेगळ्या ज्या सेवा करणार आहे ते मी तुम्हाला दाखवेन.
श्री स्वामी समर्थ.
आणि कसं पारायण करायचं, त्याच्या एक दिवस आधी कोणती सेवा करायची, हे सगळं सगळं दाखवते.
श्री स्वामी समर्थ.
आणि अरुण दादा, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री
अजय दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
धनश्रीताई, मी एवढंच म्हणेन तुम्हाला की गुरुचरित्र पारायण खरंच सांगते मी स्वतः गुरुचरित्र पारायण करणार आहे. ॲक्च्युली पुण्यतिथीनिमित्त खूप लोक करतात, दत्त जयंतीनिमित्त पण खूप लोक करतात, इव्हन आपल्या प्रकट दिन, स्वामी प्रकट दिन निमित्त पण काय काय करतात, पण स्वामी प्रकट दिन निमित्त सहजासहज स्वामी चरित्र सारामृत करतात. मी स्वतः वैयक्तिक सांगेन की ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी त्यांनी ब्रह्ममुहूर्तावरती खरंच पहाटे 3 वाजता ब्रह्ममुहूर्त सुरू होतो, तुम्हाला जमेल त्यांनी ब्रह्ममुहूर्तावरती करा. मलाही माहिती आहे धनश्रीताई तुम्हाला बाळ आहे छोटं, करणं पॉसिबल जर अनपॉसिबल असतं, पॉसिबल मी म्हणणारच नाही, अनपॉसिबल असतं, पण करायचं म्हटल्यानंतर करायचं. अशा प्रकारे इच्छा असेल तर नक्की नक्की करा ताई, धनश्रीताई, जी काही मनात इच्छा असेल त्याप्रमाणे. कारण की खूप बोलतात गुरुचरित्र करायला भाग्य लागतं आणि गुरुचरित्र हातात घ्यायलाही भाग्य लागतं, तर म्हणूनच आपलं नशीब एकदा अजून एकदा घासायचं असा माझा विचार आहे. तर ज्यांना ज्यांना अशी काही इच्छा असेल, काही अपेक्षा असेल, कारण की कसं असतं आपल्याला जितकं होईल तितके आपण करायचं, स्वामी देणारच की आज नाही तर उद्या देणार, पण त्याच्यासाठी आपणही प्रयत्न करायचे असतात. आपणही कोणत्या तरी सेवा करून स्वामी महाराजांना पुण्य कमवून दाखवायचं असतं आणि पुण्य कमवल्यानंतरच कोणतीही गोष्ट आपल्याला भेटते. जसं कष्ट करू तरच त्याचे फळ मिळतं, तशा प्रकारेच आहे. जसं आपण सेवा करू तर त्याचे फलप्राप्ती आपल्याला होणारच आहे. म्हणून मी बोलते होईल तितकं होईल तितकं करायचा प्रयत्न करूया आपण. आणि धनश्रीताई जर काही माहिती पाहिजे असेल तर नक्की सांगा, ती पण मी सांगायला तयार आहे. आणि अरुणदादा पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्नेहलताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्नेहलताई जेवल्या का?
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
गौरी समर्थ हाय.
श्री
गौरी
स्वामी समर्थ.
मी मस्त, मी तुम्ही बरे आहेत ना?
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
निशाताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
अरुणदादा पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
राजाराम दादा श्री स्वामी समर्थ. प्रफुल्ल पाटील श्री स्वामी समर्थ. प्रफुल्ल दादा जेवले का? सॉरी.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
सलोनी श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
अरुण दादा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
एकदम छान, thank you Dhanashree ताई. तुमच्या तोंडात साखर पडो. खरंच मला कसं होतं माहितीये का, बॅलन्स माझं ना असं खाली वर होतंय समर्थामुळे, कारण की त्याची तब्येत ठीक नसेल ना. हा थांबा, जायचं का
स्वामी समर्थ. श्री.
स्वामी समर्थ.
त्यांना बरं नसेल ना की खरंच होतं बॅलन्स आपलं पूर्ण जातं. म्हणजे काय करायचं असेल ते सुचत नाही, कारण की तो चिडचिड करणार, त्याच्या तोंडाला चव नसते वगैरे, अशा सगळ्या गोष्टी होतात. आणि काय खात नाही, खाल्लं तर उलटी करणार, लूज मोशन होत आहेत त्याच्यात. असं सगळ्या गोष्टी एकदमच आल्या की तसं आपल्याला पण वाटतं की आत्ता किती, म्हणजे काल मी संध्याकाळची सांगते, काल दुपारी त्याला मी दवाखान्यात घेऊन गेली आणि त्याच्यानंतर धनश्रीताई इतके त्याला उठल्यानंतर आम्ही I think 6 वाजता उठलो, तरी मला मी त्याच्या बाजूनी उठली ना का तो उठून डायरेक्टली बसतो, म्हणून मी पण त्याला कुशीत घेऊन झोपलेली. आणि मग नंतर उठल्यानंतर इतके लूज मोशन, बाप रे बाप. म्हटलं आता स्वामी करणार तर काय करणार. मग म्हटलं काय करू आता. मग ह्यांना मिस्टरांना फोन केला, मग त्यांनी डॉक्टरांना फोन केला. मग डॉक्टर म्हटले एक पावडर दिली की आम्ही त्याला दिली, म्हणजे तर ही अशी होती. आणि मग ती एकदाच दिली, झालं लगेच रिकवर झाला. म्हटलं वा छान, चांगली गोष्ट आहे. आणि झालं. आणि रात्री 4 वाजता पुन्हा ताप, ते पण 102. बापरे बाप, म्हटलं आता काय, आता काय करू शकतो. आणि मग काय नाही, पुसून घेतला वगैरे, मिठाच्या पाण्याच्या कप हे ठेवलं, झालं वगैरे, ते पण सगळं झालं, त्यातून पण रिकवर झाली. सकाळी पुन्हा ताप, म्हटलं अरे बापरे. आणि मग त्याला भरवलं, नंतर उलट्याच उलट्या, काही भरवलं तरी उलट्या. म्हटलं अरे बापरे. म्हटलं दुपारचं कुठे घेऊन जायचं, अजून दुपारात उन्हात नेलं की परत उलट्या वगैरे होतील किंवा काहीतरी अजून क्रिएट होईल. म्हणून म्हटलं नको, जरा शांत बसावं, घरातच काळजी घ्यावं. माथा मगाशी जाऊन डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर म्हटले नाही, वाता होतोय वगैरे, 6 दिवसाचा कोर्स आहे, तो कम्प्लीट करा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा, सोमवारी या किंवा मंगळवारी या. म्हटलं ओके चालेल, जातो आम्ही. म्हटलं असो, काय नाही तर काय अडचणी येणारच, पण आहे आता बोलतोय. मगाशी तेही बोलत पण नव्हता, त्या तोंडाला चवच नव्हती, एकदम असा नरम पडलेला. आणि thank you Dhanashree ताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. अरुण दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
हो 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 बरोबर, आम्ही सतर्क करतोय, तुम्ही 21 गुरुवार केले बरोबर, हो असं काहीतरी तुम्ही, हा तुम्ही काहीतरी स्वामींचं केलेलं मला आठवतंय. मला असं वाटलं गुरुचरित्र पारायण केलं, म्हणून मी म्हटलं तुम्ही काहीतरी केल्याप्रमाणे. मी स्वामी चरित्र पारायण केले तुम्ही, मी गुरुचरित्र पारायणाचं बोलत होती. ते काय आपलं 7 दिवसाचं, ह्या 30 तारखेपासून आपली सुरुवात होते आणि मेला आपली समाप्ती होते, स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सांगता होते. त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला ज्या सेवा करायच्या त्या 29 तारखेपासून म्हणजे आपल्या सोमवारपासून सुरुवात होते. तर त्याप्रमाणे मी तसे तसे ब्लॉग पण टाकणार आहे. मी खूप विचार करून ब्लॉग टाकणार आहे आणि मला टाकायचे की खरंच खूप दिवस झाले ब्लॉग पण पेंडिंग आहेत आणि अशा खूप सेवा होत नाहीयेत, पण म्हटलं आता करूया, जसं होईल तसं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर खरंच कोणाला पाहिजे असेल डिटेल्स तर नक्की त्याबद्दलही माहिती देईल. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. अरुण दादा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
हो शारदाताई, तुमचे पण 11 गुरुवार पूर्ण झाले ना?
स्वामी समर्थ.
मस्तच. आणि पुन्हा एकदा शारदाताई श्री स्वामी समर्थ. अरुण दादा श्री स्वामी समर्थ. हो सॉरी, हा सारा अमृत तुम्ही केलेलं तेच. कधी कधी घाईमध्ये तोंडातून निघून जातं, प्लीज समजून घ्या. हर्षदा ताई श्री स्वामी समर्थ. जेवल्या का हर्षदा ताई?
श्री स्वामी समर्थ.
शंकर दादा श्री स्वामी समर्थ. शंकर दादा जेवले का? अजय दादा श्री स्वामी समर्थ. अजय दादा जेवले का?
श्री स्वामी समर्थ.
करता करिता ते खरं सांगू, बरोबर बोलले शारदा ताई, करून घेतले बरोबर. कारण की कसं असतं, आपल्याला ते देत असले ना संकट तरी त्यांना आपली काळजी बरोबर असते. ते करून घ्यायचं कसं आणि कशी संकटात टाकून हारायचं, हारल्यानंतर रडून पण घ्यायचं, रडून घेतल्यानंतर सावरायचं पण, हे त्यांना जमतच, ते बरोबर करून घेतात. आणि thank you. हा शब्द तुम्ही वापरला की खरंच त्यांनी पूर्ण करून घेतलं, कारण की ते घेतातच, त्यांना बरोबर काळजी असते. आणि पुन्हा एकदा शारदाताई श्री स्वामी समर्थ. अभिजित दादा श्री स्वामी समर्थ. मी मस्त आहे दादा, तू कसा आहे? जेवलास का? खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलास, काल आलेलास I think, पण काय जास्त बोलला नाहीस म्हटलं. काल नव्हतं आपण I think परवा भेटलेलो काहीतरी, असं असं काहीतरी लाईव्ह वरती असं होतास. अजय दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
अजय दादा, ह्याच्यासाठी मी वैयक्तिक मी मला जे मला पटतंय ते मी तुला सांगते दादा. तुला जर वेगळं काही जर सेवा पाहिजे असेल तर ते मी घेईलच आणि तुला सांगण्याचा प्रयत्न करेल. पण माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही सकाळी उठल्यानंतर ना तुम्ही सर्वात पहिलं स्वामींची जी काही तुमची नित्य सेवा असेल ती करून घ्यावी. घरात नामस्मरण करावे. घरात भीम कापूर असतो तो त्याचं पेटवावा, तो चारी कोपऱ्यात फिरवला पाहिजे. इव्हन टॉयलेट आणि बाथरूमच्या तेही जे कोपरे असतात तिथूनही फिरवला पाहिजे. वाईट निगेटिव्ह कुठून येतात तर त्या साईडनीच जास्त येतात. घरी दरवाजात हल्दी लेपन केलं पाहिजे. इव्हन घरात कोणतेही वातावरण जर बिघडत असेल कोणत्याही व्यक्तीकडून, तरीही त्या व्यक्तीला प्रतिउत्तर न देता शांततेत उत्तर देता किंवा न उत्तर देताही गप्प बसावे. ह्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो केल्या ना तरी कोणती वेगळी अशी स्पेशल आपल्याला सेवा करावी लागत नाही दादा, एवढंच मी सांगेन. आणि जर ह्याच्यासाठी तुला जर सेवा पाहिजे असेल दादा तर मी नक्की केंद्रामधून घेऊन तुला देईल. जर हे पटत असेल तर मी जे मी फॉलो करते ते मी तुला सांगते आणि जे मला पटते ते मी तुला सांगते. म्हणजे माझ्या घरात तर इन मिन आणि तीन माणसं, त्यात कोणाचं काही नसतं, हे उशिरा नेणार त्यामध्ये काही नाही, पण ज्याच्या त्याच्या घरात वेगवेगळं वातावरण असतं, त्यानुसार मी तुला सांगितलं. आणि पुन्हा एकदा अजय दादा श्री स्वामी समर्थ. पण हळदीचं लेपन खूप पवित्र मानलं जातं, ते पण केलं तर अतिउत्तम. म्हणजे घरात लग्न झालं असेल तर बायकोला सांगायचं, नाही लग्न झालं असेल तर आपली मम्मी किंवा आपल्याला सांगायचं.
श्री
खूपच त्याचा चांगला असा बोलतात ना रिझल्ट आहे. परत आपलं भीमसेन कापूर, हे सगळ्या गोष्टी केल्याने पण खूप दादा खूप पॉझिटिव्हिटी. स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू घरात चालू ठेवायचं. हे बघ, असा घरात आपला स्पीकर जो केंद्रामध्ये भेटतो तो श्री स्वामी समर्थांचा लावून ठेवला तर खरंच आपल्या तोंडातून पण नित्यवेळी शब्द अचकतात रे. काही विचार करते वेळी पण आपण 100दा विचार करतो, कशाला आपण दुसऱ्याचा विचार करायचा, आपण आपल्या स्वामींचं नामस्मरण केलं तर काय होतं. इव्हन तुला माहितीये, घरात आपण शांत बसलो असेल आणि हा मंत्र चालू असेल ना तरी आपोआप आपल्या तोंडातून उच्चारतो. कसं होतं, आपण नको ते विचार करण्यापेक्षा आपण काय बोलतो, स्वामींचं नामस्मरण केलं तर आपलं तेवढं बँक बॅलन्स असणार आहे. तर मी तुला हेही वैयक्तिक ॲडवाइस देईल की असं युनिट घे, मंत्र युनिट घेतलंस तर अतिउत्तम. नाहीतर घरात आपल्या मोबाईलवरती लावलंस तरीही चालेल, नाहीतर आपल्या टीव्हीवर लावलंस तरीही चालेल. पण असं असं स्वामींच्या सानिध्यात राहिलं तर काही करण्याची दादा वेगळं काय करायची गरज नाही. आणि पण हा, पहाटे सकाळी जे जे उठल्यानंतर तुला होईल तितकी सेवा कर. कारण की कसं होतं, आपण सकाळची सुरुवात चांगली केली ना स्वामींच्या नामस्मरण, कुठल्याही देवांचं, तू जे कोणत्याही देवाचं करत असेल तर, की आपण ना दिवसभरात आपण स्वतःला आपण ना कुठली वाईट विचार करता येईल किंवा वाईट कृती करता येईल किंवा काही आपण काय बोलतो माहिती का, अरे मी सकाळी एवढी सेवा केली, मी एवढं देवाचं नामस्मरण केले, मी ह्या ह्या व्यक्तीसाठी किंवा ह्या गोष्टीसाठी मी का वायाला घालू. त्याच्यामुळे ह्याचाही रिझल्ट खूप चांगला आहे. होईल ते गोष्टीची जी सेवा करशील सकाळी सकाळी नामस्मरण, जेव्हा कुठल्याही देवाला मानत असेल ते बघ, त्याचाही खूप छान दादा रिझल्ट आहे. नक्की करून बघ. आणि जर तुला स्पेशल वेगळी सेवा पाहिजे असेल तर तेही सांग, त्याच्याही बद्दल मी तुला माहिती देईल. आणि पुन्हा एकदा अजय दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
हो शारदा ताई, हो. बघा आता त्यालाच हे ते त्याला ताप येतोय 102 आणि 103 किंवा 101 हा असाच ताप येतो. लूज मोशन होत आहेत, उलट्या वगैरे होत आहेत. चाललंय त्याचं. आता बॉल आणि बॅट खेळतोय, नाहीतर सारखंच त्याला काय होतं, 2 दिवस झाले. मी ना असा सेवा कुठली करायची ठरवली का असं काहीतरी होत असतंच. तसंच म्हटलं तर पारायण करायचं वगैरे असा विचार केला. विचार केला म्हणजे खूप दिवसापासून चालू आहे गुरुचरित्र पारायण करायचं, पण समर्थ मुले पेंडिंगला राहत होतं, दर टायमाला पेंडिंगला राहत होतं. म्हणजे नाही आता काही होईल ते होईल, पण करायचं आता, तेवढा तरी मोठा झालाय आणि आपण मॅनेज करू शकतो. आई आहेत, आई असल्या का आधार असतो मला. तशा प्रकारे म्हटलं नाही करायचंच. किती दिवस स्वतः रिझन द्यायचं, रिझन देतात त्या माणसांना काय करायचं नसतं, असं माझं वैयक्तिक मत असतं. त्यामुळे म्हटलं नाही आता करायचंच. आणि अचानक आजारी पडला ताई, रिझन नाही, काही थंड खाल्लं नाही, काही नाही, काही नाही, तरी अचानक आजारी पडला. आता म्हटलं सो काहीतरी असणार, डॉक्टर बोलतायत काही नाही, क्लायमेट मुले, बघू आता. आणि पुन्हा एकदा शारदाताई श्री स्वामी समर्थ, वैशालीताई श्री स्वामी समर्थ.
1 वर्ष 3 महिन्याचा आहे वैशालीताई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
शारदा ते बिलकुल नाही. आम्ही आमची अॅनिव्हर्सरी होती त्या दिवशीच तो बाहेर गेलेला आहे. त्याच्यानंतर अजूनपर्यंत नाही, म्हणजे गेल्या संडेला, तिथून संडेच I think, हा संडेला, तिथून अजूनपर्यंत बाहेर नव्हता गेला. काल डॉक्टरकडे गेला तेवढा. बाहेर जाताही आमच्या दोघांचा संबंध येत नाही, तरीही अचानक कसं झालं ते मला कळालंच नाहीये.
स्वामी समर्थ.
ते स्वामींना माहिती असेल. आणि पुन्हा एकदा जाऊ द्या, पुन्हा एकदा ताई श्री स्वामी समर्थ. शारदा ताई.
श्री स्वामी समर्थ.
मुकेश दादा, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मुकेश दादा जेवले का? ओके धनश्रीताई, मी तुम्हाला कॉल करते, मग तुम्ही ते मला सांगा कसं करायचं वगैरे मोरपंखाचं. मला नाही आयडिया, मला माहितीही नाही.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ, श्री
अशक्य ही शक्य करतील स्वामी. बरोबर मुकेश दादा, खरंच.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
धनश्रीताई, मी कॉल करते, मला नक्की सांगा. तुम्ही मला हाताचा उपाय सांगितला आणि माझा हात तेव्हा दुखायचा बंद झालेला. तशाच प्रकारे तुमच्या तोंडातून खरं म्हणजे बोलतात ना, शब्द निघो आणि ते खरं व्हावं आणि खरंच त्याला बरं वाटावं, एवढं स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि धनश्रीताई बोलते मी तुम्हाला तुमच्याशी. आणि पुन्हा एकदा धनश्रीताई, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Thank you शारदाताई, नक्की टाकेल. खरंच मला हे खूप दिवस झालं, मला हे ब्लॉग इवन मला मम्मीही स्वतः माझी म्हणत असते, म्हणजे माझी आई, की खूप दिवस झाले ब्लॉग नाही ग तुझे, आम्हाला आवडतं तू काहीतरी करतेस ते बघायला वगैरे, तू काहीतरी सांगतेस ते. माझ्यापेक्षा उलट मम्मीकडूनच जास्त मला नॉलेज भेटतं, पण खरंच तिलाही ऐकायला आवडतं. पण म्हटलं अगं थोडे दिवस थांब, नक्की करते असं. आणि नक्की शारदाताई नक्की टाकते व्हिडिओ बघा. आणि शारदाताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शारदाताई, मुलगीचा रिझल्ट कधी आहे ते नाही सांगितलं. ललिताताई श्री स्वामी समर्थ. ललिताताई जेवल्या का? ललिताताई कशा आहात?
समर्थ, श्री स्वामी
हो धनेश्वरी, नक्की करते. आणि धनेश्वरी, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामिनीवाला श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आणि प्लीज कोणाचे मेसेज राहिले असतील तर रिप्लाय द्यायचे तर प्लीज राग धरू नका. कधी कधी काय होतं, मी समर्थाला पण एका साईडनी बघते आणि आपलं नामस्मरण चालले, सगळ्यांचे मेसेजचे रिप्लाय देते. नुसते नामस्मरण करायचं असतं तर वेगळी गोष्ट असते. मेसेज वाचून रिप्लाय पण द्यावे लागतात, विचारही घ्यावे लागतात तेवढे डोक्यात. त्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओके, नक्की रिझल्ट जेव्हा लागेल तेव्हा नक्की सांगा, मी आतुरतेने वाट बघते. आम्ही सतर्कताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि हा, आम्ही सतर्कताई, तुमच्याही मुलगाचा रिझल्ट कधी लागेल नक्की नक्की मला सांगा. मी पण नक्की त्याचीही वाट बघते आतुरतेने.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी
आहे. कॅटचा पेपर आहे. ओके.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हो, नक्की नक्की सांगा.
स्वामी समर्थ.
आणि बाकी ललिताताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ललिताताई, काय सेवा असतील तर आम्हालाही सांगा. तुम्ही ते काय अक्कलकोटला जाणार आहात, लाईव्ह या त्याविषयी आम्हाला पण सगळ्यांना अक्कलकोट नगरी बघू द्या आणि ते पुण्य आम्हाला पण भेटू द्या थोडं काय ते, एवढंच म्हणेन. आणि वैशाली ताई, श्री स्वामी समर्थ. बरं, गुड नाईट. हो शारदाताई, श्री स्वामी समर्थ. समर्थ. सगळ्यांना गुड नाईट, कारण की खरंच लय टाइम होतो आणि मग ऑब्व्हियसली 11 वाजायला आले, इतका टाइम घेणं मलाही चुकीचं वाटतं. आम्ही सतर्कताई सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ललिताताई श्री स्वामी समर्थ. अर्जुन दादा का आज लाईव्हवर आलेच नाही. असं सगळ्यांना गुड नाईट, श्री स्वामी समर्थ. कोणाचं स्पेशली नाव नाही घेते आणि प्लीज कोणी राहिले तर प्लीज राग धरू नका. आणि धनश्री ताई स्वामिनीवाला श्री स्वामी समर्थ. ललिताताई श्री स्वामी समर्थ. शारदाताई श्री स्वामी समर्थ. आम्ही सतर्कताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री.